मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14.
बांगलादेशामध्ये हिंदू बांधवांवर झालेल्या अत्याचाराच्या विरुद्ध सातपूर परिसरामध्ये सकल हिंदू समाजातर्फे बंदचे आवाहन करण्यात आले. या आवाहनाला चांगला प्रतिसाद मिळाला. भाजप विधानसभा अध्यक्ष श्री.राजेश दराडे,गौरव बोडके यांनी बंदचे आवाहन केले.
भारत माता की मातरम, मातरम, मातरम.
वंदे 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 आज सकल हिंदू समाजाने संपूर्ण भारतात जे आवाहन केलेलं आहे त्याला अनुसरून इथल्या सर्व नागरिक आणि व्यापारी बंधूंना आम्ही सातपूरमधल्या सकल हिंदू समाजाने बंदचं आवाहन केलं होतं. त्याचं कारण असे की आपल्या शेजारील राष्ट्र बांगलादेशमध्ये आपल्या तिथं अल्पसंख्याक असलेल्या हिंदूंवर अगणित अत्याचार होत आहे. तिथल्या आपल्या हिंदू बहिणींवर, मातांवर, भगिनींवर, भावांवर जे अत्याचार होत आहे त्या अत्याचाराच्या निषेधार्थ संपूर्ण भारतातल्या सकल हिंदू समाजाने भारत बंदचं आवाहन केलं होतं. त्या बंदला आव्हानाला समर्थन देण्याकरता आम्ही सगळ्या नागरिकांना आणि व्यापाऱ्यांना आवाहन करत आहोत की या बंदला तुम्ही सगळ्यांनी समर्थन द्यावं. त्या अनुसरून या भागातील सातपूर कॉलनी भागातील अनेक नागरिक आणि व्यापारी यांनी बंदला समर्थन दिलेलं आहे. त्यांचे मी आभार मानतो सकल हिंदू समाजातर्फे.
भारत माता की जय.
भारतीय जनता युवा मोर्चाचे अध्यक्ष गौरव बोडके.
आज आपल्या हिंदू समाजावरती जो काही अन्याय होतोय बांगलादेशमध्ये, त्याच्यावरती आज आपण सर्व नाशिक बंदची हाक पुकारली होती. त्यानिमित्ताने सातपूरमध्ये सर्व समाजाने, सर्व बांधवांनी आपल्याला चांगला प्रतिसाद दिला आहे आणि सर्वांनी बंद केला आहे. भारत माता की
जय. वंदे मातरम, वंदे मातरम.
सातपूर कॉलनीत बंदला चांगला प्रतिसाद लाभला.
Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.